भांडुप नगरी साधा पद ग परे ग सारे सा नि ध पद रे ग रे ग रे सा. निसर्गरम्य भांडुप नगरी एक गुणवंत जन्मला, एक गुणवंत गाजला. उमेश माने या नावाने हिरा चमकला. निसर्गरम्य भांडुप नगरी, निसर्गरम्य भांडुप नगरी एक गुणवंत गाजला, एक गुणवंत गाजला. उमेश माने या नावाने हिरा चमकला. स्वभाव त्यांचा साधा भोळा, माणसे सारी होती गोळा. स्वभाव त्यांचा साधा भोळा. बघा, मगाशी आम्ही आलो दोन्ही बुवा, दोन्ही बुवा आल्यानंतर आमचा सत्कार त्यांनी केला. आणि मराठमोळेपणा काय असतो बघा, नाही तर एखादे नगरसेवक, एखादे आमदार काही काही भजनी बुवांकडे वाकून सुद्धा बघत नाही. जर डबलबारी चालू असली ना तर बाहेरून जातात, का डबलबारी बघूची लागतात म्हणून. काही जण आहेत बुवा असे, काही जण असे पण मी बघितलेले आहेत बुवा प्रामाणिक. डबलबारी चालू असताना जर त्या आमदार किंवा खासदार नगरसेवक आले आणि डबलबारी बंद केली त्यांचा सत्कार करण्यासाठी, तर ते स्वतःहून सांगतात बारी चालू ठेवा, आमचा सत्कार सावकाश काय तो बाजू करा. असे पण आहेत. आणि काय काय असे पण आहेत कल्टी मारायची का. पण आमचे उमेश माने साहेब असे आहेत, आम्हा दोन्ही बुवांचा सत्कार प्रामाणिकपणे केला. मिठी मारली दोन्ही बुवांना, मिठी मारून गळा भेट घेतली आणि गोड आमच्याशी चार शब्द बोलले. बुवा हेच आम्हाला पाहिजे हो, देऊन घेऊन काय होत नाही. शब्द प्रेमाचे दोन आपल्याला मिळाले ना आपलं पोटभर मिळते. ह्याचा अर्थ कोणी देवचे असलं तर थांबा नको, देऊन घेऊन काय होत नाही मतलब थांबती देवचे, असं काही नाही. पण अशोक माने साहेब त्यांना मी सलाम करतो, सॉरी अशोक माने करता उमेश माने साहेबांना मी सलाम करतो, कारण हो, भांडूपमध्ये नाव आहे उमेश माने. जिथे विषय गंभीर तिथे उमेश माने खंबीर. एकदा उमेश माने साहेबांसाठी एकदा टाळ्या वाजवा. म्हणून म्हणतो बघा, स्वभाव त्यांचा साधा भोळा, माणसे सारी होती गोळा. दीनदुबळ्यांची सेवा करुनी जनतेला ते लावती लळा. शिंदे साहेबांचा खांदा शिलेदार, हो शिंदे साहेबांचा खांदा शिलेदार, आज उदयास व्हाला, आज उदयास व्हाला. उमेश माने या नावाने हिरा चमकला. गोरी पोरी मानवा गाली गो, भगव्याची ती शान राखली जनतेच्या त्या हृदयात. हो हो हो, भगवा खांद्यावर घेतला उमेश साहेबांनी, खांद्यावर घेतला, समाजसेवा केली, आज नगरसेवक आहेत. मॅडम, काही वर्षानंतर आमचे उमेश दादा या भांडूप नगरीत आमदार म्हणून 100% 100% येणार आहे. माझा पूर्ण विश्वास आहे. का ज्याने ज्याने भजनावर प्रेम केलं, ज्याने ज्याने हिंदू धर्म संस्कृती जपली, ज्याने ज्याने हरिनामामध्ये जे जे बसले ते ते त्यांची प्रगती झालेली आहे. आणि ज्याने हरिनामाला विरोध केला त्यांची अधोगती झालेली आहे. म्हणजे आज उमेश माने साहेब आमच्यासारख्या कलाकारावर प्रेम करतात, आपल्या मराठी माणसाची संस्कृती जपतात, परंपरा जपतात, वारसा जपतात. त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण 100% आमचा रामेश्वर, आमचा गांगेश्वर, आमची सातेरी, आमचा कुणकेश्वर भगवंत त्या माने साहेबांचा 100% पाठीशी आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्या. म्हणून म्हणतो बघा, भगव्याची ती शान राखली जनतेच्या ते हृदयात. भेदभाव तो विसरून होती, भेदभाव तो विसरून होती, तत्पर ते जनसेवेत. भेदभाव तो विसरून होती, तत्पर ते जनसेवेत. भजन पूजन संस्कृती जपुनी, हा, मराठमोळा भांडुप नगरी, असा नेता हो लाभला, असा नेता हो लाभला. उमेश माने या नावाने हिरा चमकला. म्हणा मत बघा, अंधार फार झाला दिवा पाहिजे, अंधार फार झाला दिवा पाहिजे, अंधार फार झाला दिवा पाहिजे. आणि या भांडूप नगरीचा विकास करण्यासाठी उमेश मानेच पाहिजे, उमेश मानेच पाहिजे, उमेश मानेच पाहिजे. जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. अरे वा रे वा. मग जयचं थय आमचं नंदू खय. तुषार लोट यांची बहीण तेजश्री घोगळे, राहणार भांडूप, कोकण नगर. अरे वा, या माऊलीकडनं कायमचे गावी डबलबारा आमच्याकडे वाजवायला तेच असतात. तुषार आमचा लाडका. एकदा जोरदार त्यांच्या बहिणीसाठी टाळ्या वाजवा. तेजश्री घोगळे या माऊलीकडनं 201 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय काय किती? एकच दिलं मी. काय मागायला? केलंच ना. सन्माननीय उमेश माने साहेबांचा सहकारी श्री विशाल शिंदे, चिपळूण नांदिवसे यांच्याकडून दोन्ही बुवा यांना प्रत्येकी 500 501 रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. लाख लाख धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पवार बुवा. म्हणून माने साहेबांचं कर्तृत्व पहार मान काय किती होते? हो, तर घ्या चिठी, घ्या, घ्या चिठी. हो, म्हणजे तुम्ही आतापर्यंत चिठी वापरत ना? होय हो? चिठी किंवा कॉपी किंवा असं लिहून घेऊकत ना? हो ना. म्हणजे माका म्हणतात मागाची चव्हाण बुवांका सारख्या लिहून घेऊचा लागता म्हणजे. आणि आता तुम्ही व्हायचा खरडतास का? व्हायचा खरडतास का? म्हणजे तो सुद्धा लिहूचो लागलो. काल लिहून काढायचो ना, म्हणजे आता लिहूचो लागलो. म्हणजे लिवल्याशिवाय काय होत नाही, लिहूचाच लागता. म्हणून इथे काढा इथे फेडा म्हणून म्हणते बघा. मराठमोळा भांडुप नगरी हो, मराठमोळ्या भांडुप नगरी, असा नेता हो लाभला, असा नेता हो लाभला. उमेश माने या नावाने हिरा चमकला.
म्हणून भगवंताने त्यांना उदंड आयुष्य द्यावं अशी मी देवाकडे प्रार्थना करतो आणि.